दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जगद्गुरु संत तुकाराम महाराज बीज मोठ्या उत्साहात साजरे होते. वारकरी संप्रदायात आणि वैकुंठ गमन सोहळ्यात नांदुरकीच्या झाडाला नेमकं महत्व काय? तर मित्रांनो, जगद्गुरु संत तुकाराम महाराज नांदुरकीच्या झाडाखाली बसत आणि भगवंताचं नामस्मरण करत. आपलं कार्य झाल्यानंतर स्वतः पांडुरंगाला त्या ठिकाणी बोलवलं की देवा, माझं कार्य झालं, आता मला वैकुंठाला घेऊन चल. आणि प्रत्यक्षात अखंड या विश्वाचा मालक श्रीहरी विष्णुदेव त्या ठिकाणी विमान घेऊन जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना नेण्यासाठी आले होते वैकुंठाला. आणि तो दिवस म्हणजे तुकाराम बीज. आणि आजही त्याची साक्ष देण्यासाठी नांदुरकीचा वृक्ष हलतो तुकाराम बीजेच्या दिवशी. याचं काय रहस्य, हा संपूर्ण सोहळा कसा, हे जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, हा सोहळा म्हणजे स्वर्ग सुखाचा आनंद. विचार करा, एवढी भक्ती अफाट की तुकाराम तुकाराम नाम घेता यमाला सुटे थरकाप. एवढी महाराजांची भक्ती अफाट होते, यमाला सुद्धा घाम फुटत होता. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. आणि या अद्वितीय सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त, सर्व जाती धर्माचे भक्त देहू क्षेत्री येतात. आणि या ठिकाणी देहूमध्ये येणारा प्रत्येक भक्त इंद्रायणी मातेच्या डोहात तिला अर्घ्य अर्पण करतो, पाया पडतो, हातपाय धुतो. आणि येणारा भाविक वैकुंठ गमनस्थानी येतात सगळे भाविक तुकाराम बीजेच्या निमित्त आलेले सर्व भाविक भक्त वारकरी मंडळी वैकुंठ गमन परिसरात त्या ठिकाणी विसावतात. आणि हा जो संपूर्ण बीज असतो कसा असतो, त्याचं रहस्य तो पाहिल्यानंतर खरंच स्वर्ग सुखाचा आनंद मिळतो. जगद्गुरु संत तुकाराम महाराज सदेह वैकुंठ गमन झालेले हे स्थान म्हणजे पावनभूमी. आणि या पावनभूमीमध्ये आपण पोचलो म्हणजे आत आलो की डावीकडे एक सुंदर असं उंच मंदिर दिसतं. या मंदिरात आत गेल्यानंतर पुढे हातात वीणा व चिपळ्या असलेले विरक्त तुकोबाराय आपल्याला दिसतात. तर मागे श्री विठ्ठल रुक्मिणी माता कटेवरती हात ठेवून उभे असलेले दिसतात. अहो, या मंदिराला बीजेनिमित्त फुलांची सजावट केली असते. संपूर्ण मंदिराला फुलांची सजावट, एक आरास सुंदर दिसतो की जसं की जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि पांडुरंग एकरूप झालेले दिसतात आपल्याला. आपण त्या ठिकाणी चैतन्य मूर्ती जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचं दर्शन घेतो, पंढरीच्या पांडुरंगाला त्या ठिकाणी दंडवत घालतो आणि भरून पावतो.
आणि त्याच ठिकाणी मंदिराच्या अगदी समोर नांदुरकीचा तो वृक्ष दिसतो. त्या वृक्षाकडे पाहिल्यास आजही आपल्याला जगद्गुरु संत तुकाराम महाराज त्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण करत आहेत असा त्या ठिकाणी भास होतो. अहो, हा वृक्ष म्हणजे जरू कल्पतरू एखादा भव्य वटवृक्षाप्रमाणे दिसतो. कारण जशा वटवृक्षाला पारंब्या असतात ना, तशा या झाडाला सुद्धा पारंब्या आहेत, अगदी हाराप्रमाणे. अहो, या ठिकाणी भव्य गर्दी असते, लाखो लोक असतात आणि त्यामुळे या दर्शनाची या ठिकाणी रांगेची व्यवस्था केलेली असते. लाखो लोक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी वारकरी आलेले असतात. आणि या ठिकाणी वेळ जसजशी पुढे जाते तसतसे भाविकांची गर्दी या ठिकाणी प्रचंड प्रमाणात वाढते. आणि एवढ्या गर्दीची जी व्यवस्था आहे, या सोहळ्याची व्यवस्था राखण्यासाठी स्थानिक प्रशासन, पोलीस, कमांडो, स्वयंसेवक याचा एक फौजफाटा त्या ठिकाणी आलेला असतो. खरं तर हा सोहळा सर्वांचाच, जेवढा वारकऱ्यांचा तेवढाच धारकऱ्यांचा. आणि हा सोहळा शिस्ती सुरक्षित पार पाडण्यासाठी त्यांचा फार मोठा वाटा असतो. या परिसरात भाविक भक्त, वारकरी, धारकरी व भक्तिमय वातावरणानं सगळं चैतन्यमय वातावरण त्या ठिकाणी झालेलं असतं. आणि या ठिकाणी आलेल्या भक्तासाठी विशेष कीर्तनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी असतो. तो जवळपास 10 वाजता सुरू होतो सकाळचा. तर मित्रांनो, हे दिवस म्हणजे शिमग्याची, मार्च महिन्याची अत्यंत गरमी असते. अगदी लाही लाही व्हावी शरीराची अशी गरमी असते, ऊन लागतं जोरात. परंतु त्या ठिकाणी येणारा जो प्रत्येक भक्त आहे, या प्रत्येक भक्ताच्या चेहऱ्यावरचा आनंद क्षणभर सुद्धा कमी होत नाही. या उलट हा भक्तिभाव हा वाढत जातो. त्या ठिकाणी कीर्तन चाललेला असतो, नामस्मरण चाललेला असतो, जय जय रामकृष्ण हा जप त्या ठिकाणी चाललेला असतो, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचं त्या ठिकाणी नामाचा घोष चाललेला असतो. म्हणूनच त्या ठिकाणी म्हटलं जातं, तुकाराम तुकाराम नाम घेता यमाला सुटे थरकाप. असं जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या नावामध्ये एवढी ताकद आहे. प्रत्येकाच्या तोंडातून जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचं त्या ठिकाणी नाव घेतलं जात असतं. संत ज्ञानेश्वर माऊली, सगळ्या संतांचं त्या ठिकाणी जयघोष चाललेला असतो. लहानापासून वयोवृद्धापासून लोक तल्लीन होऊन जातात भगवंताच्या भक्तीमध्ये. आणि तिकडे देहूतील देऊळवाड्यात पालखीची जय्यत तयारी चालू असते, कारण तयार झालेली जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी 11:30च्या दरम्यान देऊळवाड्यातून वैकुंठ गमन स्थानाकडे निघते. जगद्गुरु संत तुकाराम महाराज बीजेच्या निमित्तानं पालख्यांनी देऊळवाडा परिसर अगदी फुलांनी विशेष सजावट त्याची केलेली असते. आणि अखेर देऊळवाड्यातील अगदी भक्तिमय वातावरणातून नयन सुख देणारी ही पालखी बीजेसाठी मार्गस्थ होते. अहो, पालखी येणार ही वार्ता कळताच पालखीच्या स्वागतासाठी स्वयंसेवक त्या ठिकाणी येतात आणि इकडे वैकुंठ गमनस्थानी कीर्तनाचा कार्यक्रम संपत आलेला असतो. त्या भक्तीच्या वातावरणातून अखंड या महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून आणि वारकरी आले असतात. जणू वारकऱ्यांचा सागराच्या लाटा जशा हेलकावत असतात तसं आपल्याला त्या ठिकाणी ते दृश्य पाहावयास मिळते. आणि अशा या भवसागरातून वारकऱ्यांच्या पालखी वाट काढत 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 आत येते आणि प्रवेश करते. म्हणजे अहो, त्या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी आली म्हणजे स्वतः जगद्गुरु संत तुकाराम महाराज त्या ठिकाणी आलेले आहेत असं सगळ्यांना वाटतो आणि याची प्रचिती येते. आणि पालखी आल्यानंतर त्या ठिकाणी वातावरण आहे अगदी शांत असतं, चैतन्य निर्माण झालं असतं सगळीकडं. आणि या ठिकाणी सगळीकडं शांतता राखण्याचं काम त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक करतात. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी आल्यानंतर 11:45 ते 12 या दरम्यान कीर्तनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी थांबतो. वैकुंठ गमन परिसरात अगदी गर्दीची लाट उसळते. लाखो लोक जो क्षण येणार त्या क्षणाची वाट पाहत असतात त्या ठिकाणी आणि तो सुवर्ण क्षण अगदी टप्प्यात आलेला असतो. हा सोहळा पाहण्यासाठी सर्व भाविक वारकरी धारकरी डोळ्यात प्राण ओतून त्या एकमेव क्षणाची त्या ठिकाणी वाट पाहत असतात. मित्रांनो, जसा चातक पक्षी पाण्याच्या थेंबाची वाट पाहतो आपल्या तोंडात पडण्याची, त्याचप्रमाणे या ठिकाणी येणारा प्रत्येक वारकरी धारकरी हा नांदुरकीचा वृक्ष हलण्याची वाट पाहत राहतो. आणि नांदुरकीचा वृक्ष म्हणजे जे नांदुरकीचं झाड हललं की उपस्थित असणारे भाविक, लाखो भाविक फुलांची वर्षाव करतात त्या झाडावरती. आणि तो क्षण म्हणजे जगद्गुरु संत तुकाराम महाराज याच दिवशी म्हणजेच बीजेच्या दिवशी 12:05 प्रत्यक्ष भगवंताच्या स्पर्शानं हे नांदुरकीचं झाड हलतं. आजही शेकडो वर्ष झाली आणि आज त्या ठिकाणी ते झाड हलल्यानंतर प्रत्यक्ष जगद्गुरु संत तुकाराम महाराज सांगतात की मी वैकुंठाला चाललो. मित्रांनो, 350 375 वर्षाचा काळ गेला तरी आजही तो वृक्ष हलतो आणि अक्षरशः सर्व वारकऱ्यांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू येतात. आणि तो दिवस म्हणजे sant tukaram maharaj सदेह वैकुंठाला गेलेला दिवस, फाल्गुन वैद्य द्वितीयेचा दिवस म्हणजे शिमग्याचा दुसरा दिवस, दुलवडीचा. प्रत्यक्षात जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी अभंग त्या ठिकाणी म्हटला, आम्ही जातो अमुच्या गावा, अमुचा राम राम घ्यावा. अभंग ऐकल्यानंतर अक्षरशः आजही आपल्या डोळ्यात पाणी येतं हा अभंग ऐकून. आज सुद्धा हा जगद्गुरु संत तुकाराम महाराज बीजेचा सोहळा, याची देही याची डोळा पाहणारे सर्व भाविक खरोखर भाग्यवंत असतात. तुम्ही देहूला येऊन हा सोहळा जर पाहिला असेल ना तर खरंच तुम्ही भाग्यवंत. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी देव आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर शोधलं प्रत्यक्षात आणि भगवंताची भक्ती करून देवालाही यावं लागलं.
बालस्वरूपात दर्शन दिलं भगवंताने स्वतः. शतकोटी अभंग लिहिले आणि नामदेवांचं स्वप्न साकार केलं पुरं. आजही आपल्याला 4500 अभंगाची गाथा आपल्याला ऐकावयास मिळते. जीवन जगावं कसा हा संदेश मिळतो, देवापर्यंत पोचावं कसा हा संदेश मिळतो, अगदी साध्या सोप्या भाषेत. आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराज वैकुंठात जाऊन विश्वरूपी झाले. आणि याविषयी स्वतः अभंगात सांगतात, तुकी तुकया तुका विश्व भरुणी उरला लोका. स्वतः महाराज त्या ठिकाणी सांगतात. म्हणून मित्रांनो, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या विचारातून जीवन जगा. जात धर्म कुठला नाही बघा. देवाची भक्ती कशी करावी साध्या पद्धतीने. तर मित्रांनो, सुंदर असं स्वराज्य निर्माण केले ते आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचे आध्यात्मिक गुरु जगद्गुरु संत तुकाराम महाराज. स्वतः शिवाजी महाराज जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला पुढे येऊन बसत होते लोहगावामध्ये. लोहगाव म्हणजे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या मामाचं गाव. या ठिकाणी स्वतः छत्रपती शिवाजी महाराज कीर्तनाला येऊन बसलेले आहेत. विचार करा, ज्या छत्रपतींनी देव मानला ना आपण का बरं मानायचं ना? म्हणून जगद्गुरु संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेले हे सर्वसा खरं आहे बघा, काही येत नाही का. ही माहिती जर आवडली असेल तर आम्हाला फक्त एक कमेंट नक्की करा, जय जय रामकृष्ण हरी अशी कमेंट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.